ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा माझ्या विरोधातील केसमधील साक्ष बदल अन्यथा जीवे मारू असं म्हणत अंबरनाथमध्ये शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी एका इसमावर जीव घेणं हल्ला केल्याची घटना घडली आहे यानंतर या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला असला तरी या गुन्ह्यात फेरफार करण्यात आल्याचा आरोप जखमी इसमाने केला असून राजकीय दबावापोटी आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोपही त्यांनी केलाय तर याबाबत पोलिसांनी मात्र प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय अंबरनाथमध्ये राहणारे विनायक पिल्ले यांचे मित्र भरत पाटील यांच्यावर काही वर्षांपूर्वी जीव घेणा हल्ला झाला होता या हल्ल्याच्या प्रकरणात विनायक पिल्ले हे मुख्य साक्षीदार आहेत या गुन्ह्यात शिंदे गटाचे माजी नगरसेवक लेनिन मुकू हे मुख्य आरोपी आहेत या प्रकरणाची वीस ऑगस्ट रोजी कोर्टात सुनावणी होती या तारखेला विनायक यांनी जाऊ नये यासाठी लेनिन मुकू आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कट रचून विनायक पिल्ले यांचं अपहरण करत त्यांना जीव घेणी मारहाण केली विनायक पिल्ले हे रक्षाबंधनच्या दिवशी सायंकाळी आपल्या बहिणीकडून राखी बांधून परत येत असताना वांद्रापाडा परिसरात गुड्डू रसाळ या तरुणाने त्यांचं जबरदस्तीनं अपहरण केलं आणि त्यांना चिंचपाडा परिसरातील शिंदे गटाचे पदाधिकारी विकास सोमेश्वर यांच्या कार्यालयात नेलं तिथे विकास सोमेश्वर आणि लेनिन मक्कू यांच्यासह काही जणांनी पंधरा ते वीस मिनिटं मला मारहाण केली असा आरोप विनायक पिल्ले यांनी केला त्यानंतर विनायक यांना गाडीत घालून अंबरनाथच्या ऑर्डनस इस्टेट परिसरातील मैदानात नेण्यात आलं तिथे त्यांचे हातपाय बांधून तब्बल एक ते दीड तास बेद मारहाण करण्यात आली आणि मरणसन्न अवस्थेत विनायक पिल्ले यांना तिथेच टाकून देत शिंदे गटाचे हे पदाधिकारी आणि कार्यकर्ते पसार झाले असा आरोप विनायक पिल्ले यांनी माझी वीस तारखेला तारीख होती एकोणीस तारखेला रक्षाबंधन होता तर मी बोललो रक्षाबंधन तारीखपणे रक्षाबंधन साठी मी रक्षाबंधन करणार दुसऱ्या दिवशी तारीखला जाणार तर मी उल्हासनगरला आलो भावाकड तिथे मी एक दीड तास बसलो तिथून मग मी निघालो ॲक्टिवा घेऊन भावाच्या नातेवाईकाचं मी अंबरनाथला आलो रक्षाबंधन केलं तिथून मला हे लोकांनी तिथून मी निघालो परत तर मला वांद्रापाडा हनुमान मंदिरच्या पुढे यशोदाबाहेरची तर दोन गाड्या आडव्या लावल्या या लोकांनी तर मी ब्रेक मारलं दोन्ही गाड्या आडवी लागले म्हणून तर त्याच्या त्याच्यामधून ते गुड्डूर असाल आणि जॉन्सन हे दोघं बाहेर आले आणि बाकीचे पोरं गाडीमध्येच होते हे लोकांनी माझं मोबाईल घेतलं गाडीची चावी घेतली आणि गाडीमध्ये कॉलर धरून गाडीमध्ये कोंबलं मला तिथून ह्या गाडीमध्ये बसवलं तर गुड्डूर असाल ड्रायविंग करायला बसला तिथून त्यांनी फोन लावला स्पीकर ऑन केलं बोल विनो मिल गया करके तर तिथून आवाज आला काही स्कूट चेंज पाडलं की ऑफिसमेले क्या ते आवाज होता ललिन मुक्कूचा मला तिथून घेऊन गेलं ऑफिसमध्ये तिथे एक स्टूलवर बसवलं पाच मिनटं नंतर ते राहुल सो सोमेश सोमेश्वर आणि विकास सोमेश्वर आणि ललिन मुक्को आणि त्याचे इतर मित्र कॅबिनमधून बाहेर आले आणि डायरेक्ट मला मारायला चालू केलं तिथून मला मारलं पंधरा वीस मिनटं तिथून परत त्यांनी गाडीमध्ये कोंबलं बोलले इस्को हॉडनस पेलो मला स्टेशनच्या इथून या लोकांनी मारत गाडीमध्ये मारत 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 हॉडनसच्या स्टेजवर आणलं एम पी एफ ग्राउंडचा तिथं मला दीड तास बेरहमीने मारलं साहेब या लोकांनी मला पट्ट्याने बांबू नाही पी बी सी पाईपने माझे केस होते देवाचे त्यांनी ते केस पण कापून टाकले डोळ्यावर लात मारलेले पुणे नरड्यावर पाय ठेवलेलं माझ्या बोलता जो तीनशे सातका केस आहे भरत पाटील का तोस मी फिर्या आहे केस वापसलेले नाही तर ते को बी मार देंगे हम लोग आणि तिथे स्टेजवर मारायच्या टायमाला दीपक करोती आहे त्याने मॅगझिन काढली गन काढलेले सर माझ्या कणपटीला लावलेली तिथून सोमेश काय बोल सोमेश विकास सोमेश्वर बोलतोय इसको ठोक दो बोलता और में डाल देंगे तर त्याने एक फायरिंग पण केले विकास सोमेश्वरने ते दीपकने त्याला धक्का दिला तिथे गो फायरिंग गवतामध्ये गोळी फायरिंग झाले तिथं तिथं बेरमीने मारले सर आणि ते गुड्डूर असले त्याचे वडील काय कोणते पोलिसमध्ये आहे म्हणून ते, ते।, ते, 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 ते लोक केस पाठीमाग घ्यायचं हे करतात आहे आणि ह्यांना अंबरनाथचं कोण पॉलिटिकल आहे ते त्यांचं सपोर्ट आहे म्हणून माझ्या माझ्यावर काय हे लोक लक्ष देत नाही यानंतर पिल्ले यांच्यावर सध्या भिवपुरीतल्या एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून तिथल्या डॉक्टरांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार नेरळ पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय हा गुन्हा आता अंबरनाथ पश्चिम पोलिसांकडे वर्ग करण्यात आलाय याबाबत या अंबरनाथ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी मात्र प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय स्वानंद मीडिया अंबरनाथ श्री समर्थ ज्योतिषालय अँड पार्मस्ट पंडित टी एस भट्टर गुरुजी अनेक राजकीय नेता सिनी स्टार उद्योगपती गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है हस्तरेखा जन्म कुंडली फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं मानसिक कष्ट मानसिक चिंता गृह दोष विद्या धन गृह पीड़ा राजनीतिक शारीरिक पीड़ा विवाह न होना कोर्ट केस प्रेम विवाह लक्ष्मी जी की कृपा संतान सुख विदेशी यात्रा व्यापार प्रगति नौकरी जमीन घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरु जी समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं आपकी हरेक समस्याओं को गुप्त रखा जाएगा गुरु जी को आज ही आकर मिलिए मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक खाया पत्ता श्री साई समर्थ ज्योतिष्यालय पंडित टी एस भट्टर गुरु जी राम मारुति रोड राजमाता वड़ा पाव बाजू में थाने वेस्ट मुंबई मोबाइल नंबर सेवन सेवन जीरो नाइन टू एट टू नाइन डबल सिक्स ताज्या घडामोडींसाठी स्वानन ला सबस्क्राइब करा आणि बेल वर क्लिक करा